नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. लोणंद ते पुणे स्वामी समर्थ पायवारी सोहळ्याचे पुण्याकडे प्रस्थान. सातारा जिल्ह्यातील लोणंदपासून पुण्यातील मंगळवार पेठेतील स्वामी समर्थ मठापर्यंत अशी पायीवारी पुण्याकडे मार्गस्थ झाली. या पायीवारी सोहळ्याचे हे नववे वर्ष असून लोणंद येथून श्री स्वामी समर्थ मठातून या पायीवारी सोहळ्याचं प्रस्थान होत असतं. हा पायीवारी सोहळा पुण्याकडे मार्गस्थ झाला आहे. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कुंभार, पुरंदर.
स्वामी समर्थ. मी वैभव पंडित, श्री स्वामी समर्थ मठ बाजारतळ लोणंद. आमच्या इथे पायीवारी जी असते ती श्री स्वामी समर्थ मठ लोणंद बाजारतळ इथून ते पुणे गोगावले स्वामी समर्थ मठ मंगळवार पेठ पुणे इथपर्यंत पायीवारी असते. हे आजचं पायीवारीचं नववं वर्ष आहे आणि आम्ही इथं गुरूंचे म्हणजे आमचं मूळ मठ हा गोगावले स्वामी मठ आहे, त्या ठिकाणी आम्ही पायी चालत जाऊन त्यांना गुरुचरणी त्यांची आमची भक्ती अर्पण करत असतो. आणि दरवेळी आम्ही आता हा जो भाविक आहे ते आम्ही अकरा भाविक होते, तिथून आता हा जवळजवळ शंभर एक भाविक आता आमच्याबरोबर जोडले आहेत. असाच हा भक्तीचा प्रवास पायीवारीचा वाढत वाढत राहो. श्री स्वामी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म अकलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव.
स्वामी.
स्वामी ओम. धन्यवाद.
Swami sir, thank you.
Swami Om.
Om Swami Om.